हाय गाईज, आम्ही आज बनवतोय गजरे. कशासाठी काय?
आमच्या घरी आज आहे लक्ष्मीपूजन.
नाही ग, डोहाळे जेवण आहे.
मग सॉरी.
डोहाळे जेवण आमच्या सुनबाईचा, त्याच्यासाठी गजरे ओवायला चालू आहे. नंतर बाकीचा कार्यक्रम आम्ही दाखवूच तुम्हाला.
ऐक प्रिया, तिला तेच कपडे घाल आता सध्या, रात्रीच घालते.
आणि हे बघा, असे कसे मस्त आम्ही गजरे विणलेत.
थांब माझ्याकडे.
इकडं आमची आई पण विणते बघा.
पहिले हे पुसू.
इकडं आमची प्रतीक्षा काय करते ग ती?
बरं थांब, नवरी बनवते.
ती वाडी बनवते.
नवरी नवरी बनू, नवरी बनू.
सगळे घरचेच घरचेच कलाकार आहेत सगळे.
बरं थांब, नवरी बनू.
सगळे कलाकार घरचेच आहेत.
माझी साडी.
बाहेरून काही जास्त पैसे द्यायचे नाही कुणाला, बचत.
मम्मा गेली पळून.
ती लागली ओरडायला ते बघ.
ते फळ टाक एक एक त्या समजा त्या ताटात त्या. थांब ना, राहू दे. पाच बाया टाक फळ सगळे. चाल इकडे बघ. तू फक्त बघत राहा इकडे तिकडे आणि हसत राहा. वाकडं असं एकदम फक्त हसत राहा तू. म्हणजे कसे पण. हा, त्याला पण बसवायचं का?
ते काय आणलं का पहिलं दिवस?
आणलंय त्यांनी त्याला.
मी इकडे चालले, मला तिकडे जायचं
इथं बसा ताई, ताई इथं बसा.
इकडे बसा, तिकडे जा.
नाही. ते मामी हे करत होत्या ना मध्ये.
हळदी कुंकू लावायला बोलतो का? राधा राधा थांब, ती सफरचंद
हा, पंचपाळ.
ते काय तिथंच आहे.
आ, एकच पंचपाळ आहे का?
कोणचे?
पंचपाळ एकच आहे. अजून एक घे ना.
नाही तर ताटा बिटा
ताटात घे ना, हळदी कुंकू काय ना आहे का बायकांना? तोवर उभा आहेत तोवर आपण लावू शकतो.
घे चटकन आणि लावून घे ना पटापट. तेवढं त्यांची ओटी होती एक भरून.
तोवर आता बाया लाईनच लावणार आहे. प्रदीप कुठं बसल?
चला आपण ते हे करू तर.
प्रदीप तू एक मिनिट ऐका ना, हे इथं घ्या इथं तुम्ही. प्रदीप तू तिथं बस बाजूला.
पण चौकदार थोडा मोठा करायला पाहिजे होता.
प्रदीपला पण असतो.
दोघं बसते त्याच्यावरती ना. हा.
तुम्ही उशीर आलात, लवकर आला असता तर.
तुम्ही शहाणे तुमच्या अर्ध्या पेक्षा आम्हाला काय
आहे का नाही का?
बाई, तो आतमध्ये जाऊन खा, जा जा आतमध्ये जाऊन खा.
आम्हाला माहिती आहे, थोडं भरलंय आता.
दोघांना नुसतंच पण.
नाही ना, एकच.
इकडे बाई, इथं बस जा.
तू मांडी घालून बस फक्त प्रदीप. मी फोटो कुठून काढू? इकडनं काढू का?
बस कर पाणी, बस कर, बस कर, बस कर.
मी इकडनं फोटो काढते.
लय पिऊ नको, आमच्याकडे पाणी येत नाही.
तिच्या आवटीमध्ये ना एक ब्लाऊज पीस दे ना का, म्हणजे त्याच्यामध्ये ते भरायला.
त्याला टोपी घाला की मनीषा ताई.
टोपी राहू दे, काय नव्हतं.
इथे नाही.
सगळे एकदमच देऊ ना, जाऊ दे.
इकडे बघा हा.
चालेल चालेल. काय म्हणते मम्मी? काय म्हणते? आपली पण आहे.
त्यांना ना एक त्याला ना एक बसली का वाटीत.
ते वेलची पण घे. थोडीशी.
तुम्हाला जावं लागत.
काय पाहिजे?
हा दे. देते का ती? हा देते ना.
प्रतीक्षा मामी, आता तुम्ही जावा तिथं जा.
काय?
स्माईल, हसावं.
हा. हा, हे पण दे.
ठेवायचं सगळं ते.
हा, तिथेच ठेव नंतर.
साड्याचं तेवढं जे आहे का ते साईडला ठेवायचं आणि ती ता- नारळ बिरळ.
ते फळांचं ठेवून टाक ताटात. आता कुणाला फोटो इकडनं मस्त येतो ना एकदम. सेल्फी नाही चांगले, फोटो चांगले येतो.
अगं वटी नसते ना भरायची, असंच टाक.
हा मग.
नाही टाक टाकते की असं.
आज भरते दादा.
हे भरतेत नाही, सातव्या महिन्यातली भरतेत वटी.
सातव्यात नवव्यात आता भरतात ना.
एक एक वाटी भरते, पुन्हा सारखी सारखी नसते भरायची.
तुझा फोटो काढते बाजू.
अगं साध्याच भरली की पुन्हा नसते भरायचे.
हा. पुन्हा नाही.
बांगड्या बिंगड्या पुन्हा नाही का चालू.
काहीच नाही, एकदा एकदा भरते ती वटी.
आता भरते. हास ना तू. पकड, आता मी भरते. हे माझा फोटो काढ पहिले चांगला वाला.
बाई, हिचे चांगले फोटो काढा का कोणीतरी. इकडून इकडे.
कोण कॅमेरा ऑपरेटर आहे बघ आणि त्या ठिकाणी काय करायचं ते पहिले?
हा ना.
मी बोलली होती तेच करते म्हणून आता.
तिकडं बघ की फोटो आले.
अच्छा केले.
सगळं सगळं काढून झालं बघ.
नको तिला, तिला नको दिसू.
हा, हे घेऊ का?
चूज जा की घरी तू.
काय करू, इकडून लावू?
खाली आधी, खाली आधी.
खाली खाली लाव.
हा.
आणि हे बस. मग एक अजून घ्यायला लागेल.
तांदूळ घे की उचलून.
टाकले ना, झालं तेवढं. तिथं आहेत ना पेढे खात राहतो.
अरे, मी ते पेढच चारला नाही सायली तुला.
आता फोटो, आता काढ, फोटो काढ.
झाले, लय गोड खायला लागले ते.
अहो, लयच गोड खातीनं, काय सांगू तुम्हाला, दोन गुळाच्या भरण्या पार केल्या तिने अहो.
बरं, आता कोणाला भरायचे?
तिला नुसते गोडचेच ढवळे आहेत तिला.
भरा की बाई तुम्ही पण.
बरं ना.
भरा ना तुम्ही.
हा, गुळ तर गुळ.
भरा, काय नाही तुम्ही.
आजी.
कोणाला काय गोडच आणा म्हणते
पणजी.
बाय.
काही.
हा.
हा.
गुळाचे, गुळाचे.
हा.
त्याच्या बरण्या आणून ठेवलेलं त्यामुळे लांब लांब
गुळाचे खाते.
तुम्ही भरा.
तुला पाहिजे.
एक मामी आजी भरण मोठी ती का तिकडे उभं राहिली पाठीमाग.
एवढं गोड आवडतं तिला.
असतं ना काही काही गोड असं, प्रत्येकांचं वेगवेगळं.
हम्म. काय नसतं
प्रदीप इकडे.
आई इकडे बघ. स्माईल, हाच. ए प्रदीप, इकडे बघ ना. फोटोग्राफर नाही माझ्याकडेच आहे सगळे पैसे, मला द्या नंतर फोटो.
फोटो काढाय बसवलंय तुला.
नंतर तुझं काम झालं, तू येऊ शकतो.
बरं.
मामी, बरं.
बरं आहे मामी, उठा.
मी तसं का त्याने काय
वा, तुम्हाला कुठं उठायचं जागेवरून?
मागं बसायला गेलताय.
म्हणलं तुला तुम्हाला कुठं उठायचं जागेवरून?
मी असेच बसणार आहे.
तू व्हिडिओ काढते का?
हम्म.
मी किती फोटो काढला चांगला, लय होते फोटो माझ्याकडे.
आदू
आहे का नाही?
लय शहाण्या
सगळं झाल्यावर
चिवडा.
त्याची चुरमुर चालली मला.
चालू आहे मग
काय बघतो काय माहिती. पहिला गणेश स्वतः सोबत आपलं नाही आणि त्याला आहे का नाही? पहिला गणेश सोबत.
ते चालू आहे ना. हा मस्त.
हा गणेश.
गणेश येतं घेऊन पार.
हिच्या त्या दोन्हीच्या बारक्याच्या मागे लागत आहे उठून, त्या वैभवीच्या आणि त्या बारक्याच्या.
मम्मी तुम्ही पण भरून घ्या मामींसारखं.
असं थैली ठेवायची मामी.
खांद्यावर घे असा टावेल.
कुणी नाही भेटत त्याला काय केलं?
हा.
अहो त्याला हळदी कुंकू तरी लावा की. असं नसतंय पोरं.
अहो त्यांनी नाही ना खांद्यावर म्हणून मी दिला होता.
नाही पण त्याला लाव काहीतरी.
ए अक्का, एका ताटात हळदी कुंकू घे ना, बायकांना लावतो मी.
घे बाबा हातात
तुझ्या घे, ये ना. वहिनीला पाठव ना. वहिनी काय करते? कुठे गेली वहिनी?
आतमध्ये गेली.
कुठे गेली?
बस.
हा ठीक आहे.
तिच्या तिच्याकडे द्या ना लावणी, कायच नाव.
हा दे वहिनी भरते.
लक्ष्मीकडे द्या लावण.
उठा आत्याबाई, उठा.
काय ना भरा घेतलेत ना साडी घेतले, साडी बिडी घेतली मी, कपडे घेतले, अजून काय घ्यायचं?
असंच भरायचं. सगळं घेतात की.
आहे दीपू,
हा
आई
फोटो काढ.
हा सॉरी सॉरी, नाही नाही सॉरी, माझा काढलाय का नाही मलाच नाही माहिती मामी.
स्वतःचा कसा काढला?
हा बघा इकडं स्माईल. फोटो एवढे भारी येतात ना, पैसे घे ना मी फोटो.
थांबा थांबा थांबा. हा.
प्रतीक्षा.
मम्मी घ्या बरं.
वटीत आणलं
तरी टोपी.
काय कडा कडा वाजायला लागले.
सायली.
पाठी वाय लागलं की वाजत, वरी बसलेलं नाही वाजत, खाली वाजत.
ते बघा.
हा ठेव तिथं, राहू दे.
प्रदीप लागले साईडला. आता काय दोन दोन फोटोग्राफर आले तर
आता कमी नाही.
हं?
आता कमी नाही.
काय
दिसते का त्याची?
ते जास्त झालं ना सायली, ते काढून ताटात ओतलं तरी चालतं नंतर. हा
तिथं पलीकडे ठेवायचं, तिथं सगळं तिथं ठेवायचं माझं. अगं ताटात वटीचं सामान ताटात टाक.
हा बघा इकडे बघा, इकडे बघा.
तिला म्हणलं उठतो बी, म्हणलं आपलं हळूहळू करायचं, निघायचं हळूहळू.
अगं मी फोटो काढते हा, हे काम चांगलं.
मग काय तर.
बाबू गप ना.
ते ऑनलाईन मागितलं त्याला.
पहिल्या निघालं होतं ऑनलाईन.
लय लय गार आहे यार.
सुनीता ह्यांच्या दोघीला अशाच घेतल्या होत्या शेण.
बरं बस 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 बस.
लय टोचत
मम्मी हास ना सायली, हास चालते का नाही? हसले की मस्त दिसते.
मध्ये आपलं सगळं तिकडं इकडं आणि एक फोटो इथं.
नाही.
तुम्ही भरल्या का मग ताई?
हा मी
त्यांना दे.
त्यांना दे, त्यांना दे.
त्यांना दे.
थांब आता.
काय नाव आहे?
हा हे बघ, यांना दे.
निकिता नाही आली का?
चिटकती कोणाला बी.
नाही ना ग, लय दिवस झाले.
नाही गुळाची चिटकती.
तुमच्याकडे ताट आहे म्हणून आली.
नाही ग, अजून एके दिवशी मी कशी कुठं
चला आतमध्ये जाऊ चला.
स्पष्ट येतं.
हम्म.
फोटो काढू दे इकडं.
हा.
आजोबा गेलेत वरी तिकडं मामा आज्याकडं.
चिमू इकडे.
हो, तुला ह्यांचा फोटो काढायला कोण नाही आहे.
आज आले आले फोटो आले. सुरू राहू द्या तुमचं.
खाऊन बस. बस झाले, लय काढल्या ताक. प्रदीप आला का?
काढा काढा फटाफट जरा.
फोन करा त्याला.
हे माऊ, हे बंद कर हे तुझं. तिचे काढ पहिले फोटो पटपट.
स्वतःची काढायला लागली फोटो आहे, बघितलं का?
काढले अरे मी काढले तर किती काढणार? प्रदीप वाट बघून पण काढले असते. जाऊ दे.
पेड्याचं कुठे ठेवलं ग?
हे निघालं, हे निघालं बघा.
अरे पेढ्याचं नाही आणलं? पेढ्याचं नाही आणलं का?
हा नाही.
अहो, हे निघालं.
पेढ्याचं आण ना.
कसं निघाल?
थांब जरा.
पिन मार पिन, नाही त्याच्यामध्ये घुसव.
ती पिन निघाला परती बास्केट राहील का
ए पिया, तू वरतून कपड्याच्या आतून घुसव ना त्या.
ए, हे लाव ना. बिचारा मामी एकटेच उभे आहेत.
क्लोजअप काढते.
थोडं तिथं तरी बस ना मांडी घालून खाली.
बस रे.
इथे ये ना, इथे मावशी.
वटी भरायची वटी भरायची.
ए पुरी.
ते त्या दोन वाट्या घेतल्या ना, त्या दोन घेऊ का त्या?
बस. नंतर बस.
पेढे पण ठेवायचे होते का?
अगं म्हणजे वाट्यांमध्ये ठेवायचं, झाकून ठेवायला म्हणजे.
आता सध्या असं ठेवायचं असतो. आता आणले तर ठेवा, पुन्हा मध्ये नंतर करून आणा.
मध्ये नेऊन आणा करून ती.
ठेवा तिथे एक पेढा. पेढा बर्फी दोन्ही तिथं ठेवा पानाच्या मागे.
तिथं तिच्या पुढे ठेवा.
पियूच्या मागं ठेवा ना, पियूच्या मागं.
हा ताई तिकडे ठेवा.
दादा, फोटोसाठी उभा राहा जरा.
ए प्रदीप इकडे ये जरा, दोन मिनिटं, दोन चार फोटो काढून घेतो. इथे ना शिव, इथे ना.
तिला फोन ठेव.
ते तिच्या पोटावर हात थांबा. हे पेढा बर्फी नाही बघायची का तुम्हाला? थांबा.
थांबा ना, अजून बरंच काम आहे अजून.
ताटं ठेवा तिकडे टेबलावर, लय घाई तुम्हाला.
दोघांना एकच करायचं बरं का, एकच ह्याला हात लावायचा वाटीला.
एकावरच ठेवायचा
हा,
ए विचार करून हात
विचार विचार करून
दोन्ही हा, एकाच वाटीला हात ठेवायचा दोघांनी बी.
विचार करून लावायचा ना, विचार करून.
दोन्हीवर नाही ठेवायचं, एकावर ठेवायचं.
दोघं विचार विचार करा आणि एकाच ह्याच्यावर ठेवा.
विचार करून लावायचा हात. ते ताट फिरवायचं, फिरवून घ्या अजून एक दोन वेळा.
पहिले डिस्कस करा दोघांमध्ये, काहीतरी एकच कन्फर्म सांगा. त्यांचं करतात.
पाहिले इतकी हसते ना, बापरे.
दोघं बी हात ठेवा, दोघं बी.
थांबा आता.
थांब थांब, फोटो काढ.
एक मिनिट.
व्हिडिओ पण काढ ना, व्हिडिओ चालू ठेवून फोटो काढ ना.
दोघं बी वरी उचल ना, सायली, हात लाव.
आता आहे ना, आता आता व्हिडिओ करते ना. उचला.
मग वरती काढ, हळूहळू काढता.
आई
हो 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 पेढा.
पेढा आला, पेढा. पेढा आला.
काय?
पेढा.
पेढा पेढा आला, पेढा.
अजून एकदा.
नाही नाही,
अजून एकदा कशाला?
कशाला अजून
झालं एकदा पेढा आला.
एकदाच असतंय अहो, एकदाच असतंय.
आता वाटे माहिती झाले ते, आता
नाही नाही,
कुठं माहिती झालं?
वाटे माहिती झाले.
एकदाच असतंय असं नाही, एकदाच असतंय.
नाही नाही माहित झालं. कसं माहित झालं? ताट फिरवलं ना.
नाही झाला का? नाही माहित झाला. अरे.
व्हिडिओ घेऊ द्या
ऐ, बाई.
छान आहे इकडे.
पिया, हा पिया पिया.
इथे भावल्या बसव.
होय, त्याचं.
समोर बसव दोघांना पिया.
एक मुलगा आणि
त्या प्लेटमध्ये होतं त्या पाकळ्या ना.
ए, हिला एक समोसा द्या.
पिया.
मला दिलं नाही खायला.
ए, ते लय क्यूट आहे यार ते पोरी. ते पोरी
काय करणार बाबा? हा ना, असं कसं करतात? तिला भरून द्या प्लेट जरा.
ह्याच्यातनं घे ना.
खुशी, इकडं.
खुशी.
मम्मी, थांब.
तू नाही, तुझं काम कर.
होती ना त्याला मी काका होणार.
थांब ना, होणार ना, थांब येतो.
पुढे तुझं काय बघू?
साईडला सरक ना, चिकू साईडला सरक.
काय त्याच्या हातात?
दादा.
थोडं तुम्ही इकडे या.
दादा नाही, काका आहे.
कसं हे सांग तू. कुठे गेला काय?
जा तू पण. मी काढते, लोकं बसू.
मग काका.
हा.
काकी.
थांबा, थांबा, सोडतोय, सोडतोय.
नको, नंतर घ्यायचं.
हे बघा पागल, सगळे लोक पागल आहेत.
माझ्याकडे बघ पटकन. ए, इकडे बघा लवकर. खुशी, जरा का.
उलटे सुलटे धरायला लागले येड्यासारखी नुसती.
निघा साईडला.
गुरुवार आहे.
त्यांनी फोन केला होता तरी पण विचारू उशीर आला. तुम्ही फोन केला होता ना?
हा, तवाच झालं होतं आमचं आहो.
मी निघल्याशिवाय काय?
काय म्हणायचं असते?
काय नाही म्हणायचं असतं.
कॉंग्रॅच्युलेशन म्हणायचं.
हे तुला काय, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा.
खाली पण नाही का?
आता काय म्हणायचं हो?
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन. ए सायली, इकडे बघ ना, नुसत्या गप्पा मारायलीस.
हे म्हण ना कॉंग्रॅच्युलेशन.
तिथे आधी चालू मला बरोबर.
कॉंग्रॅच्युलेशन नाही, कॉंग्रॅच्युलेशन सुलोचन म्हणतात नाही तर.
तिला केक खाऊ घाल सायलीला.
इकडे पाठी पाठी.
बाजूला सरक ना असं जरा मागं.
इकडे बघ, इकडे बघ.
बस खाली.
खुशी.
तिला केक पाहिजे प्लेट.
प्लेट घेऊन चालली काय सारखं त्याला.
चला चला.
केस.
खाऊ न उद्या माझं, थांबा.
खुशी लय गोड खाते ती. गोड म्हणलं की पहिला हाच असतो तिचं.
तिला प्रदीपला केवढसा चारायली बघ ना. तिला वाटतं संपत आहे काय की.
ती म्हणते मला पुरायला पाहिजे.
खुशी, तिचा ड्रेस नीट कर प्रदीप.
होय, मनीषा ताई.
प्रदीप, तिचा ड्रेस नीट कर.
पोरगी सचिनापाची मग ती बाळाला बघायला, बाळ कुठे?
हा, बाळ तिकडे आहे. बाळ अजून अंडर ग्राउंड आहे.
म्हणते बाळ कुठं इथं म्हणते.
खुशी, इकडे बघ. खुशी, इकडे बघ.
बाळ बाहेर गेलं.